जालन्यात भाजपा आमदार गोपीचंद पडळकर विरोधात मोर्चा काढल्याप्रकरणी 20 जणांवर कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. आज दिनांक 2 बुधवारी रोजी दुपारी 12 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात भाजपा आमदार गोपीचंद पडळकरांविरोधात मोर्चा काढल्याप्रकरणी 20 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमदार गोपीचंद पडळकरांनी ख्रिश्चन धर्मगुरूंविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेधार्थ जालना शहरात ख्रिश्चन समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. शहरातील गांधी चमन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला होता. पोलिसांची परवानगी नसतानाही मोर्चा काढला म्हणून आयोजकांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कदीम जालना पोलीस ठाण्यातील पोलीस हेड कॉन्स्टेबल विनोद भाले यांच्या तक्रारीवरून 20 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातील तपास पोलीस करत आहेत.